आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आपण सहा महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. वेतन त्रुटी निवारण समिती 2024च्या अध्यक्षांचे पारिश्रमिक निश्चित करण्याबाबत वित्त विभागाचा शासन निर्णय 26 एप्रिल 2024चा निर्णय निर्गमित. 16 मार्च 2024च्या संदर्भानुसार सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन सुधारणेच्या अनुषंगाने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना उपरोक्त दिनांक 30 जानेवारी 2019च्या शासन अधिसूचनेन्वये दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन श्रेणी विहित करण्यात आली आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रीट याचिकांच्या अनुषंगाने तपासणी करून शिफारसी करण्याकरिता वित्त विभाग शासन निर्णय 16/3/2024नुसार वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना करण्यात आली आहे. श्री मुकेश खुल्लर, राज्य शासनाचे सेवानिवृत्त अप्पर मुख्य सचिव यांची वेतन त्रुटी निवारण समिती 2024चे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. समितीच्या अध्यक्षांच्या पारिश्रमिकाबाबत पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. शासन निर्णय सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रीट याचिकांच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरिता वित्त विभाग शासन निर्णय 16/3/2024नुसार स्थापन करण्यात आलेल्या वेतन त्रुटी निवारण समिती 2024चे अध्यक्ष श्री मुकेश खुल्लर, राज्य शासनाचे सेवानिवृत्त अप्पर मुख्य सचिव यांना एकत्रित पारिश्रमिक रुपये 10 लाख एवढे 6 महिन्याकरता निश्चित करण्यात येत आहे. सदर पारिश्रमिक रुपये 2,50,000 असे चार समान हप्त्यात देण्यात येईल. दुसरी अपडेट पाहूया. वेतन त्रुटी निवारण समितीबाबत 26 एप्रिल 2024चा हा शासन निर्णय. हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट पाहूया. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभाची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना 1/1/2024पासून लागू झालेली आहे. वेतन निश्चितीसाठी अशा प्रकारचे डॉक्युमेंट लागतात. शाळेचे नाव, कर्मचाऱ्याचे मूळ धारण केलेले पदनाम, मूळ पदावरील नेमणूक दिनांक, पदोन्नती मिळाली असल्यास प्रत्यक्ष पदनाम, पदोन्नती दिनांक, एकाच पदावर 12 वर्षे सेवा पूर्ण झाल्यास दिनांक, प्रतिसाद कालबद्ध पदोन्नती मिळाल्याचे दिनांक, एकाच पदावर 24 वर्षे सेवा पूर्ण झाल्याचा दिनांक, सुधारित आश्वासित प्रगती योजना स्वीकारल्याचा दिनांक, विकल्प दिनांक 1/1/2024 रोजी विद्यमान पदावरील वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तर, 1/1/2024 रोजी पदावरील वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तरावरील वेतन, दुसऱ्या लाभाची वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तर, रोज आश्वासित योजनेपूर्वीचे वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तरावरील वेतनामधील वेतन, 1/1/2024 काल्पनिक वेतनवाढ दिल्यानंतर होणारी वेतनवाढ, 1/1/2024 काल्पनिक नियमित वेतनवाढ दिल्यानंतर आश्वासित योजना सुधारित वेतन मॅट्रिक्समधील स्तरावरील सेलमधील विनिश्चित केलेले रुपये पुढील वेतनवाढ दिनांक वेतन निश्चिती अशा प्रकारचे मुख्याध्यापक स्वाक्षरीसह कर्मचारी स्वाक्षरीसह अशा प्रकारचे डॉक्युमेंट कागदपत्र लागतात. तिसरी अपडेट पाहूया. 24 मार्च 2024चं परिपत्रक आहे. 4/2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक जिल्हा परिषद फंड मॉनिटरिंग सिस्टीम PZDFMS या प्रणालीसाठी वित्तीय वर्ष 2023-24 अखेर करावयाच्या कामकाजाबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. जिल्हा परिषद पंचायत समिती स्तर कोषागारातून प्राप्त होणारे रकमाचे लेखांकन पूर्ण करणे, त्या अनुषंगाने देयकाची जमा खर्चाची ताळमेळ पूर्ण करण्याची कारवाई दिनांक 29 एप्रिल 2024पर्यंत पूर्ण करण्यात यावी. जिल्हा परिषदेतील वित्त विभागाने व पंचायत समितीतील वित्त विभागाने लेखांकन पूर्ण करण्याची कारवाई दिनांक 30 एप्रिल 2024पर्यंत पूर्ण करणे. तिसरी अपडेट 24 एप्रिल 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. राज्य शासनाने मोफत गणवेश बूट व पायमोजे योजनेचा लाभ देण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे याकरता प्रति लाभार्थी विद्यार्थी 170 असा दर निश्चित करण्यात आला आहे. मार्गदर्शक सूचनानुसार शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये बूट व पायमोजे लाभ शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना मिळणे आवश्यक आहे. लाभ देण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीमार्फत आवश्यक ती कारवाई होणे आवश्यक आहे. 19 एप्रिल 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील गुणांकनाच्या आधारे शिक्षक पद भरतीसाठी पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या उमेदवारांना त्यांच्या शिफारशी जिल्ह्यामध्ये नियुक्तीचे आदेश देण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. शिक्षक भरती अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील गुणांकांच्या आधारे पवित्र पोर्टलमार्फत पहिल्या टप्प्यामध्ये मुलाखतीशिवाय या प्रकारात निवड झालेल्या 11,085 उमेदवारांना त्यांच्या शिफारशीच्या ठिकाणाच्या त्या त्या जिल्ह्यात मतदानाच्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच जिल्ह्यात प्रत्यक्ष मतदानाच्या दिनांकानंतरच्या दिवसापासून नियुक्ती देण्याची कारवाई करण्याबाबत संबंधित प्राधिकाऱ्यांना आपल्या स्तरावरून करण्यात विनंती केलेली आहे. 12 एप्रिल 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. कमी पटसंख्या असलेल्या शाळांचे समायोजन करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. शाळेची पटसंख्या कमी असल्याने निदर्शनास आले आहे की ही बाब अतिशय चिंताजनक असून आपल्या शाळेचे नजीकच्या मोठ्या शाळेत समायोजन करण्याचे नियोजित आहे. अशा प्रकारचं गोंदिया जिल्ह्याचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.